बांगलादेशच्या घोषडंगा बॉर्डरवरनं आज सकाळी, आज म्हणजे दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी साधारण 26 कांदा ट्रक भारतातून तिथं पोहोचलेल्या होत्या असा रिपोर्ट होता. आता दुसऱ्या बाजूला बांगलादेशची कांदा निर्यात बंद झाल्याची सुद्धा माहिती आहे. या संदर्भात मला सकाळच्या व्हिडिओमध्ये अनेक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले की खरंच कांदा निर्यात बंद झालेली आहे का? आज सकाळी जे बाजारभाव 2 रुपयांनी 3 रुपयांनी पडलेले आहेत याचा त्याच्याशी काही संबंध आहे का? याची तुम्ही आम्हाला माहिती द्या. या संदर्भात आणखी माहिती घेतली आणि नक्की या निर्यात बंदीचं काय वास्तव आहे, ही निर्यात बंद झाली असेल ते खरंच झालेली आहे का, त्याच्या मागचं काय कारण आहे आणि बंद झालेली नसेल तर तसं पण आहे का, हे सगळं आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये या विषयाची सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बांगलादेशच्या संदर्भातल्या आपण माहिती बघतोय. जे चॅनलला नवीन आहे ते इथे हिरव्या बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या प्रतिक्रियांना उत्तर देतोच आहे. खरं तर आज मला जो व्हिडिओ करायचा होता तो इथे ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांच्यासाठी एक व्हिडिओ करायचा होता, तो येणाऱ्या बाजारभावाच्या संदर्भातला. पण तो अचानक बांगलादेशचा हा विषय महत्त्वाचा आला आणि त्या संदर्भात सगळ्यांना माहिती द्यावी म्हणून हा व्हिडिओ करतो आहे. पण ज्यांना यासाठी जॉईन व्हायचं असेल त्यांनी आता इथे खाली जॉईनच्या बटनावर क्लिक करून ते वेगवेगळ्या प्रकारची मेंबरशिप घेऊ शकतात. त्याचे त्यांना तिथं काय काय उपयोग होतील, काय फायदे तिथं दिलेले आहेत. व्हॉट्सअपच्या चॅनलला बरीच माहिती देत असतो. आज आपण एक सकाळी सर्वे केला की काय काय तुम्हाला माहिती पाहिजे आणि त्याच्याही संदर्भात लोकांचा त्यामध्ये रस आहे असं दिसतंय. तर पहिल्या कॉमेंटमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तिथेही जोडून तुम्ही घेऊ शकता, माझ्याशी जोडून घेऊ शकता. महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष जे आहे भारत दिघोळे यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे कांद्याच्या या निर्यात बंदी संदर्भात. त्यांनी पण एक निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात संघटनेची भूमिका आपण कालच व्हॉट्सअप चॅनलवर दिलेली आहे, पण ती सगळ्यांना तिथपर्यंत पोहोचत नाही म्हणून आपण त्यांना विनंती केली होती की तुम्ही जर प्रत्यक्ष जर इथे आलात किंवा असं काही व्हिडिओच्या माध्यमातून जर केलं तर त्या पद्धतीने आता तो त्यांचा संदेश मी इथं सांगेनच. त्यापूर्वी बांगलादेशचं वास्तव समजून घेऊया.
आज सकाळी बांगलादेशच्या ढाका श्याम बाजारामध्ये जेव्हा बाजार सुरू झाला त्यावेळेस तिथल्या देशी कांद्याला म्हणजे बांगलादेशी कांद्याला बाजारभाव 5% वाढलेले होते. कालपर्यंत भारताच्या कांदा आयातीच्या बातम्यांनंतर किंवा प्रत्यक्ष कांदा आयात झाली तेही आपण ग्रुपवर टाकलेलं होतं, चॅनलवर टाकलेलं होतं. तर त्या आयातीनंतर तिथले स्थानिक बाजारभाव पडले होते, शेतकऱ्यांचे बाजारभाव पडले होते असे त्यांच्या तक्रारी होत्या. पण ते जे बाजारभाव होते ते आज परत वाढले, 65% गेले. एक तिथला एक खास प्रकारचा कांदा आहे तो 70% गेला. व्यापाऱ्यांमध्ये समाधान आहे, कारण त्यांचा जुना स्टॉक आहे तो आता खराब होणार नाही, चांगल्या त्याच्यामध्ये भाव मिळतील, शेतकऱ्यांना 2 पैसे मिळतील. मागच्या 2-3 दिवसांपासनं जशा आपल्याकडनं बॉर्डरवर गाड्या जायला सुरुवात झाल्या, एक महत्त्वाचं सांगतो की व्यापारी जेव्हा, जसं तुम्ही शेतकरी पहिली गाडी येतात पहिल्या दिवशी जर तुम्ही तो मुहूर्त साधला तर तुम्हाला चांगला बाजारभाव मिळतो. तर तोच प्रकार बांगलादेशच्या निर्यातीमध्ये ज्या व्यापाऱ्याची किंवा ज्या निर्यातदाराची गाडी पहिल्यांदा जाईल त्याला चांगला भाव मिळतो, अशी एक हे असल्यानं, असा एक समज असल्यानं किंवा अनुभव असल्यानं त्यासाठी गाड्या पाठवण्याची चढाओढ झाली आणि 700 गाड्या त्या पाठवल्या गेल्या वगैरे आपण ते ऐकलं आहे. आतापर्यंत साधारण 4 ते 5 हजार मेट्रिक टन कांदा, 5,000 मेट्रिक टन कांदा हा बांगलादेशला निर्यात झालेला आहे. त्याची माहिती मी ग्रुपवर टाकत असतो, इथंही सांगत असतो. मधल्या काळात काय झालं, या सगळ्या याच्यामध्ये व्यापाऱ्यांना म्हणजे स्थानिक बांगलादेशी व्यापारी किंवा आयातदारांना जे परमिट दिलेलं आहे आयातीचं, ते फक्त 50 मेट्रिक टनाचं आहे. आता 50 मेट्रिक टन हे काही पुरत नाही, त्याच्यापेक्षा त्यांना जास्त आयात करायची आहे. मग या सगळ्या याच्यातनं दुसरा उपाय काढला की हा जो कांदा आहे हा जरा खुशकीच्या मार्गानं ज्याला म्हणतो त्या पद्धतीने जर बांगलादेशात पोहोचला गुप्त मार्गाने. तुम्हाला आठवतंय का मागच्या वेळेस जेव्हा निर्यात बंदी झाली तेव्हा डाळिंबाच्या खोक्यातनं किंवा संत्र्याच्या खोक्यातनं आपला कांदा हा बांगलादेशमध्ये, नेपाळमध्ये जात होता. आता मेघालय, त्रिपुरामधनं तो जातोच आहे, त्या पद्धतीने स्मगलिंग होतच आहे. पण आता असं झालं आहे, ज्यूट जातं आहे किंवा आणखी वेगवेगळे पदार्थ जे जात आहेत, कुठले जातात त्याची माहिती आपण देत असतो. टोमॅटो जातो आहे, या सगळ्या याच्यामध्ये पाठीमागे ज्यूट भरतात, पुढे कांदा भरतात आणि ती गाडी जाते आणि ती गाडी आतमध्ये पाठवण्यासाठी दोन्हीकडच्या व्यापाऱ्यांना पैसे द्यावे लागतात. विशेषतः भारतीय जे निर्यातदार आहे त्यांच्याकडनं 1 ते 1.5 लाख रुपये, काहींकडनं 70,000, 50,000 अशी मागणी बांगलादेशचे जे सीमेवरचे भ्रष्ट अधिकारी होते ते करताना दिसले.
आणखी एक गंमत अशी झाली की तिथल्या सरकारला असा संशय आला की कांद्याच्या गाडीतनं दुसरा माल जातोय, असं पण त्यांना संशय आला की ज्याच्यावर काय निर्यातीला बंदी असेल किंवा ज्याचं निर्यातीला टॅक्स जास्त असेल, म्हणजे आयात कर जर समजा त्यांनी जास्त लावला असेल तर माल दाखवायचा वेगळाच, टोमॅटो दाखवायचे, कांदे दाखवायचे, आतमधनं ज्यूट घेऊन जायचं. ज्यूट तर आपण त्यांच्याकडनं मागवतो किंवा असं ते आहे, पण वेगळ्या काही गोष्टी घेऊन जायच्या दैनंदिन उपयोगाच्या, असं पण होत होतं. हे तिथल्या सरकारच्या लक्षात आल्याबरोबर त्यांनी तात्पुरत्या पद्धतीने या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना आणि या भ्रष्टाचाराला आळ घालण्यासाठी म्हणून काल तातडीनं IP परवाना जो आहे तो निलंबित केला, तो थांबवला, पण कायमस्वरूपी निर्यात बंदी नाही. परत एकदा सांगतो, IP परवाना थांबवल्याबरोबर आपल्या मार्केटमध्ये अशा अफवा पसरवला की निर्यात बंद झाली, बंद झाली. आणि हेच कारण होतं की पिंपळनेरच्या बाजारामध्ये काल शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली, काही वाद झाले असंही आहे. पण शेतकरी संघटनेनं मात्र अतिशय कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं या संदर्भात स्ट्रॉंग हे घेतलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे बाजार भाव पाडण्याचं षडयंत्र आहे. बाजारभाव कसे पाडले जातात आणि नफा कसा मिळवला जातो हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांची भूमिका इथे मांडणारच आहेत. तर त्या ज्या आहेत की कायमस्वरूपी निर्यात बंदी झालेली नाही, तात्पुरती 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस मात्र IP परवाना ते थांबवले आहेत आणि त्याच्यानंतर नवीन माहिती येईल तेव्हा कांद्याची निर्यात बांगलादेशला सुरू होईल. असं सांगितलं जातं आहे की आमचा कांदा, म्हणजे बांगलादेशचे लोक असं सांगतायत की आमचा कांदा खूप आहे, तो व्यवस्थित पुरेल आणि काही गरज लागणार नाही. पण प्रत्यक्ष स्थिती 15 दिवसांच्या वर तो कांदा जात नाही. पाकिस्तानचा कांदा जवळपास संपला आहे बलुचिस्तानमधला, तिथून आता ते जाण्याची शक्यता नाही, तो महाग असतो आणि चवीला जिथं नाशिक कांदा फेमस आहे तशा पद्धतीचा नसतो. हे सगळं लक्षात घेता आत्ताची जी बातमी आहे त्याच्यावर फार विश्वास ठेवू नका. पण कांद्याची आवक जी झाली ना, परवाच्या याच्यामध्ये जसं सकाळच्या व्हिडिओत सांगितलं की 4.5 लाख क्विंटल म्हणजे डबल आवक झाली आहे. त्याच्यानंतर आजही आवक ती साधारण 3.5 लाखांच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. त्याचा आकडा आपल्याला कळेल, मी उद्या सकाळच्या विश्लेषण सत्रामध्ये त्याची माहिती देईनच. आणि भारताची पण आवक वाढलेली आहे, मध्य प्रदेशमध्ये आवक वाढलेली आहे, ती पण दुप्पट तिप्पट झालेली आहे. याचा फटका तुम्हालाच बसेल. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव खूप पॅनिक सेल करू नका, घाबरून सेल करू नका, टप्प्याटप्प्याने करा असं आवाहन शेतकरी संघटना करत आहेत, जाणकार अनुभवी शेतकरी करत आहेत आणि ॲग्रो शिवारसुद्धा तेच करत आहेत. आता आपण भारत दिघोळे जे संस्थापक अध्यक्ष आहेत महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संघटनेचे, ते काय म्हणतायत, त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर तुम्हाला मला असं वाटतं बऱ्यापैकी दिलासा मिळेल. मी आता त्यांना इथे जोडतो.
14 ऑगस्ट रोजी बांगलादेशने त्या देशामध्ये कांदा आयात करण्याची परवानगी दिली आहे. सुरुवातीच्या काळात हा कांदा थोडा थोडा जरी आयात करत राहिले तरी भारतातून पुढील काळामध्ये जास्त प्रमाणात बांगलादेशमध्ये निर्यात होण्याची एक संधी निर्माण झालेली आहे. शेतकरी बांधवांकडे आता चाळीत साठवलेला कांदा बऱ्यापैकी स्वस्तातच विकून गेलेला आहे, तर काही कांदा जास्त प्रमाणात सडलाही आहे. अशा स्थितीमध्ये चांगल्या प्रकारचा जो काही कांदा आज शेतकरी बांधवांकडे चाळीमध्ये असेल, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या कांद्याची टप्प्याटप्प्याने विक्री करायची आहे. विविध अफवा किंवा विविध काही गैरसमज हे वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात आणि शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण होते. आता कालच बांगलादेशने कांद्याची आयात बंद केली अशी एक अफवा महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावर फिरत होते, परंतु कांदा संघटनेकडून आम्ही स्पष्टीकरण करतोय की असा कुठलाही निर्णय झालेला नाही. त्याचबरोबर बांगलादेशसोबत इतर अनेक देश आहेत, जसे श्रीलंका, लंडन, मॉरिशस आणि अनेक जे काही देश आहे, ह्या देशांमध्ये भारतीय कांदा निर्यात होत आहे, परंतु अपेक्षेपेक्षा जास्त मागणी तिथं नसल्याने कांद्याचे दर दबावात आहे. आता महाराष्ट्रात आणि वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊसही होतोय. अशा स्थितीमध्ये संयम ठेवणं आणि संपूर्ण ह्या घडामोडीचा बारकाईने लक्ष ठेवणं ही शेतकऱ्यांची मुख्य जबाबदारी आहे. कारण आपल्याकडे आलेली एखादी अफवा किंवा त्या अफवेच्या नावाखाली कृत्रिमरित्या काही ठिकाणी बाजारभाव पाडण्याचे षडयंत्र होऊ शकतं. याला संघटितपणाने आपण सामोरं जर गेलो तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपलं नुकसान होणार नाही किंवा आपली लूट होणार नाही.